नमस्कार मित्रांनो, सकाळी 10 दिवस हे उपाय करा. नंबर 1, चहा बनवून मगच देवपूजा करणे. नंबर 2, मंदिरात जाऊन देवाला फुले अर्पण करणे. नंबर 3, सकाळी आंघोळी आधी दारात उभे राहू नये, दारिद्र्य येते. नंबर 4, सकाळी 7:30 आधी अंगणात रांगोळी काढणे. नंबर 5, गाईला सकाळी हिरवा चारा खाऊ घालणे. नंबर 6, खिडक्यांचे पडदे उघडा. अंधाऱ्या वातावरणात झोप येते. सकाळची फ्रेश हवा व सूर्यप्रकाशात जा. फक्त 10 ते 15 मिनिटे कोवळ्या सूर्यप्रकाशात फिरलात तरी मोकळी हवा आणि चालण्याचा व्यायाम होतो. यामुळे शरीरात एनर्जी निर्माण होते. नंबर 8, चांगले संगीत. नंबर 8, चांगले संगीत ऐका. संगीतामुळे मन प्रसन्न होते, एकाग्रता वाढते, मूड चांगला राहतो. सकाळची कामं उरकत असताना तुमच्या आवडीचे संगीत ऐका. नंबर 9, ध्यान करणे. ध्यानाचे अगणित फायदे आहेत, पण सर्वात मोठा फायदा म्हणजे मन शांत राहते. म्हणून दररोज सकाळी किमान 10 मिनिटे तरी ध्यान केले पाहिजे. नंबर 10, पाळीव प्राण्यांसोबत वेळ घालवा. निरपेक्ष प्रेम म्हणजे काय हे प्राण्यांपासून शिकता येते. शिवाय यामुळे स्ट्रेस कमी होतो. नंबर 11, दररोज काहीतरी नवीन शिका. रोज सकाळी काहीतरी मेंदू फ्रेश ठेवणारे काम करते. एखादी नवीन भाषा शिकणे, वाद्ये, संगीत किंवा खेळ यामुळे मन ऍक्टिव्ह मोडवर राहते. नंबर 12, सकाळची शांत वेळ एन्जॉय करा. घरातील सर्व माणसे उठण्यापूर्वी तुम्ही लवकर उठत असाल तर सकाळच्या शांत आणि पवित्र वातावरणात थोडा वेळ शांत बसा. नंबर 13, नाश्ता एकत्र बसून करा. मित्रमंडळी किंवा कुटुंबातील सर्वांनी एकत्र नाश्ता केला तर दिवसाची सुरुवात छान होते. एकमेकांशी बोलणे होते, मन हलके होते. नंबर 14, आरशात स्वतःचे निरीक्षण करा. कामावर जाण्यापूर्वी आरशात स्वतःला पहा. तुमचा वेश, मेकअप आणि तुम्ही उत्साही दिसताय का हे चेक करण्याची सवय ठेवा. नंबर 15, वेळेवर उठणे. रात्री लवकर झोपणे व सकाळी वेळेवर उठणे ही सवय आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. यामुळे सकाळी व्यायाम किंवा इतर कामे करण्यासाठी वेळ मिळतो. वेळेवर उठायचे असेल तर फोन उशाशी ठेवू नका. नंबर 16, चांगले संगीत ऐका. संगीतामुळे मन प्रसन्न होते, एकाग्रता वाढते, मूड चांगला राहतो. सकाळची कामं उरकत असताना तुमच्या आवडीचे संगीत नक्की ऐका. नंबर 17, सकाळच्या वेळी आपल्या उद्दिष्टांवर काम करा. या वेळची नैसर्गिक सकारात्मकता तुम्हाला मदत करू शकते. तुम्ही ठरविलेली उद्दिष्ट आणि त्या दृष्टीने करायची तयारी यासाठी हा वेळ खर्च करा. नंबर 18, घर नीट आवरून ठेवा. सकाळच्या घाईत जरी 5 ते 7 मिनिटे आवराआवर केली तरी त्याचा परिणाम म्हणून मूड प्रसन्न राहतो. नंबर 19, ध्यान करणे. ध्यानाचे अगणित फायदे आहेत, पण सर्वात मोठा फायदा म्हणजे मन शांत राहते. म्हणून दररोज सकाळी किमान 10 मिनिटे तरी ध्यान केले पाहिजे. कमेंटमध्ये तुम्ही स्वामी समर्थ जरूर लिहा आणि आमची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की.